So hey guys, welcome back to my YouTube channel. तर मी आता चाललेलो आहे महडला. आज आहे चतुर्थी. सो मी चाललेलो आहे मामांसोबत महडला. सो चला माझ्यासोबत कनेक्ट राहा, ब्लॉग कंटिन्यू करा. Bye bye. चलो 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 खोल.
ओ त्यांना लागल पैसे.
इथं मामी, इथं मामा, वहिनी,
हो की नाही घेत?
भाऊ, इथं प्रतीक दादा, इथं मी आणि इथं चिनू.
अरे डायरेक्ट लागला.
जियांशी.
थांबला का मी कनेक्ट करू का?
जियांशी.
हा.
दीदी बोलले आवाज देईल ती.
माऊ बघतो कशी लास्ट टाइम बसली.
नाच.
हे बघ, दीदी, क्रिश चालू कॉलेज.
कॉलेज.
नाच.
कॉलेज.
कॉलेज कॉलेजला.
अशी काय बघतय? अशी काय बघते तू? अशी काय बघतय?
तू त्याला सुटून बघ करा.
काय?
भला सोन्याचा झुमका, चांदीचा.
ओय ठेव. ओय दीदी ठेव.
तो काय एमबीजी चला.
मनावर तई.
मग तुम्हाला घेत नाही ना?
मथुर व्हायला तर मी गाणी लावणार नाही म्हणा.
बोल. मला घे बरं.
त्याच्यात नाही. ते पहाड
मग त्याच्यानं जायचंय.
पार्ट अँड वेगवेगळं.
आहे ना, ते सगळं वेगवेगळे आहे आणि अख्खा फिरायला टाइम लागतो, लय एकर मध्ये येतो.
कसला डेंजर आहे ना.
पहिले 400 रुपये लय मोठं होतं
कसला अरे
हे रायाला तिकीट विकीट आहे तिथं, रूम बिम आहे त्यांचं, तिकडं पण आहे, इकडं पण आहे.
पहिले.
थांब चिंटाई.
आणि बर्फाचं पण आतमध्ये आपण कसं.
अरे सहसा करून लोक बसले त्यांनी तिथं.
हा वस्तीला तुला आतमध्ये पोहा बिवायला कपडा नसला ना कोणी इथनं घ्यायचं आणि जायचा इकड.
गाड्या बघा ना किती लागल्या. कुठनं?
हे बी इकडं कपडे आहेत.
ते काय इथे एकाला असतं बघ बाहेर.
हा का?
वन डे
स्विमिंगचा कपडा घातल्याशिवाय आतमध्ये एंट्री नाही.
हा, असं कपडे लागतात का?
हा मग.
तर आम्ही पहिले महडला जाणार होतो, पण पहिले आलो आम्ही पालीला आणि आता पालीवरून आम्ही जाऊ महडला ना.
पालीवरून मग
आणि आम्ही इथून पहिले वहिनीना शेवला घेणार आहोत, तेव्हाच नंतर महडला जाणार आहोत.
सारखी सवळत दिसतात आमच्या वहिनी.
हो. दर्शन मंडप 2. तर आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता 5 मिनिटं सध्या इथे बसलेलो आहोत मंदिरामध्ये.
थांब दीदी.
ही बघ आला.
दीदी हाच प्रसाद खातोय आम्ही. शेंगा घेतलेल्या आता आम्ही उपासासाठी.
या का आला
मला खायला ना,
तुझ्यासाठी
माझ्यासाठी खास घेतल्यात.
उपवास आहे ना.
उपवास आहे म्हणून मला.
कसं घेतलं करायला का? किती रुपये?
तिथं तसंच टाइमपास.
चला बोल लवकर.
चहा पितानी स्वतः वहिनी.
म्हणजे असं
माना उलटा थंड होत.
हे बघ,
तुम्हाला गरम लागतंय ना?
असं कोणी केलं का?
असं कोण केलतं का?
आम्ही केलाय.
आम्ही गेला थंड करण्यासाठी.
केला तर थंड लागतं मग काय करणार? थंड करणार ते आता काय अर्धा खाली पण.
अरे पैसे जास्त झालं, चहा जास्त झाला.
हे काकी दोनच बोलतात ती कशान तिथे ठेव एक कप, दोन्ही कप काकी.
चला घे. आता झालं चल.
वहिनी आणि भाऊ उतरलेत गरम पाण्याचे कुंड बघायला.
पुरुषांसाठी, पुरुषांसाठी महिलांसाठी.
उपास आहे बोलतो.
बाईला पण उपवास आहे ना.
गाडीला BMW घेऊन आला नंबर गाडीला. पंढरी शेट फडके
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल खवाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील तारे सुखाचे, सेवा जाणून गोड.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत महडला आणि आता थोड्याच वेळात गाडीचा अभिषेक होईल. बट दर्शनाला जाणार नाही आम्ही, मुखदर्शनच घेऊन इथून जाऊ.
बघू जाऊ.
पण असं काय नाही, पण खूप लाईन आहे कारण की आज चतुर्थी आहे ना त्याच्यामुळे.
लाईन बघायचं किती आहे.
सो आधी आम्ही अभिषेक करून घेऊ किंवा दर्शन पण करू.
लॉक करून जा इकडं.
चाल तुमच्या काय
बघा.
काय काय वहिनी, लाईन एवढी नाही पण आहे.
इकडून जायला लागत.
आलो आम्ही दर्शनाला. कशी काढली रांगोळी? सकाळी आम्ही येऊन काढले.
नाही, देवाच्या मंदिरात होतो आपण, खरे बोलावे.
नाही, खोटं नाही बोलत, आम्ही नाही काढली, आम्ही नाही काढली, पण भारी काढले हो.
कुस्ती पण इथं समोर कोणतरी.
हो. आणि माझ्याजवळ कोणाला दिले बघा तुम्ही.
इकडे बघ, इकडे बघ, चिंपोडा घे.
इकडे बघ,
इकडे हाय बोल, हाय बाबू कसं होता, हाय गाईज.
हे बघ
बाबूच ना त्यांचा रुद्र डुगू डुगू.
डुगू. वहिनी धरून ठेवा, धरून ठेवा, मला पाय पडू दे.
काढू का व्हिडिओ?
चालू आहे
म्हणजे लोक खातील.
दर्शन वगैरे झालेलं आहे पूर्ण. आम्ही एवढ्या वेळ रांगेत उभा राहून दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत फोटो काढायला. फोटो म्हणजे पहिले पाहिजेच, तर आम्ही चाललेलो आहोत आता फोटो काढायला. फोटो वगैरे काढू आणि नंतर अभिषेक आहे गाडीचा, सो तो अभिषेक तुम्हाला आम्ही दाखवू.
झालाय का नाही माहिती.
कंटिन्यू राहा, नसेल झाला आपल्याशिवाय ना. दर्शनाला आम्हाला टाइम झाला, आम्ही यायच्या आधीच अभिषेक करून घेतले. या दोघंही घेऊ एक.
तर आता चाललेलो आहोत आम्ही घरी. सो ब्लॉग मी इथेच एंड करतो. Bye bye.